नमस्कार मित्रांनो, हे समोर पाहताय ती इमारत आहे जुन्नरचा ताजमहल अर्थात हबशी महाल. जुन्नर शहरापासून जवळच असलेली ही सतराव्या शतकात बांधलेली इमारत अत्यंत देखणी अशी इमारत आहे. सुंदर, अतिशय मजबूत दगडामध्ये बांधकाम केलेले सुंदर नक्षीकाम आपण पाहू शकताय. यालाच जुन्नरचा ताजमहल असेही म्हणतात. ताजमहलची प्रतिकृती असल्यासारखे हे आहे. अतिशय सुंदर नक्षीकाम आहे. आपण पाहू शकताय आखीव रेखीव अतिशय बारीक नक्षीकाम आहे. गो आता अर्थात गोल घुमट असंही म्हणतात याला, गोलाकार असल्यामुळं आतून. अतिशय सुंदर आणि वेळ मिळाल्यास अवश्य पहा. हे बघा किती सुंदर नक्षी आहे. अतिशय सुंदर नक्षीकाम केलेले आहे. अतिशय बारीक आणि आकर्षक असं नक्षीकाम आहे. चारशे वर्ष होऊन गेले, परंतु जसंच्या तसं असलेलं हे काम आहे. हे आतील घुमट आहे. आपणाला चारी बाजून आता थोडंसं दाखवतो. हे पहा, अतिशय सुंदर असं इमारत, आकर्षक इमारत आहे.
फारशी गर्दी नसते. अतिशय देखणी अशी इमारत, हबशी महाल असं म्हटलं जातं याला.